साधारणतः आपल्याला प्रत्येकालाच अल्कोहोल किंवा मद्यपान न करण्याची माहिती आहे, पण काही ड्रिंक्स पिण्याचा सल्ला डॉक्टर सुद्धा देतात, जे आरोग्यासाठी चांगली असतात. त्यापैकी आहे एक रेड वाईन, ज्याचे फायदे ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. अनेक संशोधनात असं आढळून आलं आहे की जर तुम्ही योग्य प्रमाणात रेड वाईन प्यायलात तर नुकसानऐवजी तुमच्यासाठी ते फायदेशीर ठरेल. रेड वाईनमध्ये आयर्न, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B6 आणि व्हिटॅमिन C ची भरपूर प्रमाणात मात्रा असते. याशिवाय यामध्ये अनेक ॲक्टिव्ह अँटीऑक्सिडंट पण असतात, जी तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. रेड वाईन काळ्या द्राक्षापासून बनवली जाते, जी चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे तुमचं हृदय राहतं निरोगी आणि वजनही राहतं संतुलित. रेड वाईनचं सेवन हे पचनशक्ती मजबूत करतं. मर्यादित प्रमाणात रेड वाईनचं सेवन केल्यास पोटातील बॅक्टेरिया नाश पावतात आणि पोटाचा अल्सरही कमी होतो. रेड वाईन ब्लड क्लॉटिंग म्हणजेच रक्ताच्या गुठळ्या होण्याच्या समस्येवरही गुणकारी आहे. यामुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक आणि पल्मनरी एम्बोलिझमचा धोकाही कमी होतो. त्याच एका संशोधनात असं आढळून आलं आहे की रेड वाईनच्या सेवनाने स्मरणशक्तीबाबतच्या समस्याही दूर झालेल्या आहे. डायबिटीस असलेल्या लोकांसाठी रेड वाईन खूप फायदेशीर असतं, कारण यामुळे ब्लड शुगर लेवल कमी होण्यास मदत होते. रेड वाईनचं सेवन हे सौंदर्यासाठी उपयुक्त मानलं जातं. काही महिलांमध्ये वाढत्या वयासोबत त्वचेची सुंदरता कमी होऊ लागते. अशा परिस्थितीत रेड वाईनचा वापर हा फेसपॅक म्हणून केल्यास उपयुक्त ठरतो. रेड वाईनचं सेवन करणाऱ्या लोकांच्या दातातही कॅव्हिटीची समस्या आढळत नाही. जर तुम्हाला रात्री झोप न लागण्याची समस्या असेल तर रेड वाईनमुळे तुमची ही समस्या दूर होईल. आठवड्यातून एकदा रेड वाईनचं सेवन केल्यास तुम्हाला चांगली झोप लागेल. मित्रांनो, आपण रेड वाईनच्या फायद्याबाबत जाणून घेत असलो तरी हे विसरू नका की हा एक अल्कोहोलचाच प्रकार आहे. कोणत्याही गोष्टीचं अतिप्रमाणात सेवन केल्यास आपल्यावर चुकीचा प्रभाव पडतो, त्यामुळे त्याचं सेवनही मर्यादित प्रमाणात करा. तुम्ही केक किंवा चॉकलेटमध्येही रेड वाईनचा वापर करू शकता. जर तुम्हाला रेड वाईन जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याऐवजी द्राक्षांचाही तुमच्या आहारात समावेश करू शकता.